मला हे असं कुदायला पाहिजे रे, बाकी काय नाही. खरंच ना, असं कुदायला पाहिजे, नुसतं खेळायला पाहिजे. सकाळ असो, संध्याकाळ असो, रात्री बारा वाजलेले असो, है ना Babdya? हे बघ Babdya, ते लाडात खेळते, हानू फिनू नको त्याला बाबा. ए Babdya, Babdya ते बाळ आहे आपलं, लहान बाळ आहे. ए पिल्या, त्याला बी किती कंड आहे बघ ना खेळायचा. Babdya मारू नको त्याला. काय झालं बाळा, काय झालं? मारलं तुला? पण तू तरी कमी नाहीस ना बाळा, तू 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 कुठं कमी आहेस? हं? कर बाळा, बघितलं ना, असं असतं. हं? तसं Babdya बी प्रेमानेच खेळतोय म्हणा तुझ्यासोबत, पण लागलं तर कसं होईल? हां, मोकार हाणेमारी खेळता सकाळी सकाळी. अरे पिल्या, हुशार आहेत तुम्ही दोनही. ब्राउनी ब्राउनी Babdya Babdya बाळा, ते लहान बाळ आहे ना. अरे हां, मजाक मस्तीमध्ये खेळत जा ना. अरे इकडे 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 बघ बघ, चाल करून चाललं आहे का बघ. ह्याला तरी कुठं हे ते बघ.